गौतमी पाटील पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यात आली आहे. मला वाटतं जुन्नर तालुक्यातला गेले दीड ते दोन वर्षातला हा सहावा प्रयोग आहे.
हां.
पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या तालुक्यात तुमचं स्वागत आहे.
Thank you.
आणि अ, गौ, काय सांगशील, इथे अ, तमाशा पंढरी देखील आहे नारायणगावमध्ये, जवळ विघ्नहरचा ओझर आहे, लेण्याद्रीचा उ- गणपती आहे त्या- आणि इथे आल्यानंतर एक वेगळं फील होतं, वेगळी एनर्जी मिळते. नेमकं काय सांगशील?
खरं तर हे विठाबाईंचं अ, गाव आहे. तर मला अ, म्हणजे इथं आलं की कला सादर म्हणजे ते खूप मोठे कलाकार होते आणि ते त्यांचा नेहमी आदर असणार आहे. तो एक विषय आणि गणपती बाप्पा. मी आले आले अ, दर्शनाला गेली आहे ओझरच्या गणपतीला. मी दर्शन घेऊन आली आणि मग नंतर आम्ही कार्यक्रम सुरू केला. नेहमी मला छान वाटतं, प्रेक्षकांचं प्रेम मिळतं, नेहमी मिळतं. तर त्यामुळे एक मला खूप उत्सुकता असते नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला आणि ती कायम असणार फक्त प्रेक्षकांमुळं.
महाराष्ट्रात कुठेही जाऊयात, तिथे जर एखाद्या ठिकाणी प्रोग्राम असेल तर तिथे एखादं तीर्थक्षेत्र असेल, मग पालीचा गणपती असेल किंवा शिवनेरी किल्ल्यावर सुद्धा तुम्ही गेला होतात, तर नेमकं काय याच्या मागे काय प्रयोजन असतं, म्हणजे त्या आशीर्वाद मिळतो की काय?
हो, हो, हो. आशीर्वाद मिळतो, अ, त्यांचा आशीर्वाद असतो नेहमी, क- कायम असणार आहे आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद असतो नेहमी. आणि मी जिथं गेली तिथं मला कळलं की आत्ता इथं असं असं आहे, हे देवस्थान आहे किंवा असं, तर मी नेहमी पहिलं तिथं जात असते आणि मग कार्यक्रम करते.
गौतमी आज यशाच्या शिखरावर आहे. वेगवेगळ्या अ, मा- मालिकांमधून आपल्याला पाहायला मिळते, रियालिटी शोमधून पाहायला मिळते, काही अल्बम सॉन्ग आहे. तर गौतमीची स्पर्धा कुठेतरी एखाद्या अ, आघाडीच्या अभिनेत्रीसुद्धा सुरू आहे किंवा तुझ्याबरोबर आज नृत्य करतायत त्यांच्याबरोबर सुद्धा तुलना करतात मीडियामध्ये, त्याच्याबद्दल अ, प्रश्न वेगवेगळे विचारले जातात. तू कसं पाहते त्याकडे?
कुठं ट्रोल नाही करत, सगळीकडेच ट्रोल करतात. म्हणून मी त्या गोष्टीकडे आता एकदम नॉर्मल बघते. अरे असं झालं, ओके ठीक आहे, मी नाही लक्ष देत. सुरुवातीला मी नेहमी घा बोलते की मी सुरुवातीला खूप अ, घाबरायचे किंवा मला नाही का काहीतरी, पण आता मला काही वाटत नाही. का तर काही चांगलं जरी केलं आणि वाईट जरी केलं तरी नावं ठेवणारच आहे. मी प्रत्येक वेळेस बोलते, म्हणून मला नाही वाटत की मी ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं, ट्रोल ह्या गोष्टीकडं किंवा कोण मला वाईट म्हणतंय मी नाही बघत आता ह्या गोष्टींकडं. प्रत्येक वेळेस आता एवढे वर्ष झालं तेच चाललंय आणि अजून किती अ, पुढं मी ह्याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं, मला नाही आता हे योग्य वाटत.
कदाचित दुर्लक्ष केल्यामुळे केल्यामुळे अ, गौतमी आघाडीवर आहे.
<laughs> नाही सांगता येणार.
नक्कीच. अ, आगामी काही चित्रपट अ, किंवा अजून काही अल्बम सॉन्ग काय आहे?
अल्बम सॉन्ग आहेत. अ, माझा आता वामा म्हणून एक मूवी मूवी येतोय. अ, त्यात म्हणजे तो वामा म्ह- मा- वामा मूवी महिलावरनं आहे. म्हणजे महिलांनी घरातली परिस्थिती किंवा नव म्हणजे बऱ्याच गोष्टी काय असतील महिलाच्या त्याच्यावरनं आहे. आवर्जून तो पिक्चर बघा. आणि एक दुसरा पि त्यात माझा वामामध्ये अल्बम माझं मू मूवीचं सॉन्ग आहे आणि आंबट शोकिंग हा पण माझा एक मराठी मूवी, त्यात पण मी सॉन्ग केलं आहे. बरेच माझे सॉन्ग आहेत, अजून मूवीचे बरेच मी सॉन्ग केलेत, ते सगळे तुम्हाला हळूहळू सगळं पाहायला मिळणार आहे. पण वामा आणि आंबट शोकिंग हा मूवी विस बघायला विसरू नका, सगळ्यांनी आवर्जून जा. आणि खूप छान सॉन्ग आहे, सगळ्यांना खूप छान आवडतंही, म्हणजे आलंय आणि आंबट शोकिंगचं अजून राहिलंय, तेही नक्की तुम्हाला लवकरच तुम्हाला बघायला मिळेल.
सध्या महिला वर्ग देखील गौतमीला डोक्यावर घेऊन नाचते, महिलांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल काय वाटतं?
मी आत्ता तर सगळ्या म्हणजे जेंट्स वर्ग तर ठीक आहे, पण आता महिला वर्गांची उपस्थिती एवढी असते की विचारायलाच नको. असं वाटतं की काय मी त्यांना काय म्हणजे, आणि डान्सही करणार, एन्जॉय करणार, असं नाही की शांतच बसून बघतायत, नाही, खूप एन्जॉय करतात महिला येऊन. आणि पोरी लहान लहान एवढ्या एवढ्याशा पोरीही एन्जॉय करतात. आणि त्यांना म्हणजे मी काय करतेय, पुढची मी स्टेप काय करणार आहे, हे लहान पोर एवढीशी पोरगी तिला माहिती असतं की आता ही असं असं करणार ताई. म्हणजे मी बऱ्याचदा पोरांना स्टेजवर पण घेते, त्यांची हौस असते आणि मी ते आवर्जून करते. तर खूप छान वाटतं महिला वर्गांचं जे प्रेम मला आता सध्या मिळतंय ते, आणि प्रेक्षकांचं छान वाटतं.
सोशल मीडियाला म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही प्रत्येक वेळेस व्यक्त होता, रोज कुठे कार्यक्रम आहे ते सांगता, त्यानंतर कार्यक्रमाचा परफॉर्मन्स झाल्यानंतर तो दाखवता, त्याला प्रतिसाद देखील भेटतो, लाखो व्ह्युअर्स, लाखो चाहते, लाखो फॉलोअर्स वाढलेत, त्याबद्दल सोशल मीडियाविषयी काय वाटतं?
शो खरं तर मी त्यालाच मानलं पाहिजे <laughs> जास्ती करून. ॲक्च्युली सोशल मीडिया हे कसं आहे, लोकांना कळतं की आता काय चाललंय, कुठं काय चाललंय आणि काय, म्हणजे सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर कळतात लोकांना. म्हणून छान आहे, चांगली गोष्ट आहे. ज्यांनी त्यांनी त्याच्या त्याच्या यांनी घ्यावं, म्हणजे मेंटॅलिटीनी घ्यावं की जास्ती असं हे नाही करावं त्यात सोशल मीडियामध्ये, पण चांगली गोष्ट आहे.
गौतमीचा डान्स सगळ्यांना आवडतो, गौतमीचा परफॉर्मन्स आवडतो, गौतमी रियालिटी शोमध्ये दिसतीये, शिट्टी वाजली रे वगैरे वेगवेगळ्या अल्बममधून दिसतीये, पण बऱ्याचशा युवकांना किंवा तरुणांना प्रश्न पडलेला आहे, जो नेहमीचा प्रश्न असतो की गौतमी लग्न कधी करणार?
हो. <laughs> नाही, अजून तर काही नाहीये. मी ज्यावेळेस लग्नाचा विचार करेल त्यावेळेस मी नक्की सांगेल. मला असं वाटतं की एवढ्या लवकर लग्नाचा विचार करणं योग्य नाहीये. माझी माझी आत्ता नुकतीच सुरुवात आहे. आता माझा वामा चित्रपट येतोय, त्यात माझं आयटम सॉन्ग आहे. परत आंबट आंबट शोकिंग म्हणून मूवी आहे, त्यात पण माझं आयटम सॉन्ग आहे. माझे बरेच मूवीतले सॉन्ग आहेत, अल्बम सॉन्ग आहेत. आणि यात मला वाटतं की मी एवढ्यात लग्नाचा विचार नाही केला पाहिजे. अजून ते लग्न वगैरे नंतर, पण पहिलं आपल्याला पुढे जायचं आहे. अजून अजून कुठंच नाही आहे असं मला वाटतं स्वतःला.
नक्कीच.
म्हणून मला असं वाटतं की अजून बऱ्याच काही गोष्टी की ते मला करायच्या आहेत.
जसं सुरुवातीला मी बोललो की कला पंढरी आहे किंवा अनेक कलाकार या ठिकाणी आहेत, अमोल कोल्हे असतील, अशोक हांडे असतील, एक गायत्री शेलार नावाची जी गीतकार आहे, गायिका आहे, पिसली माझी बांगडी, त्यानंतर आत्ता कृष्ण मुरारी ते एक गाणं त्यांनी केलं.
हो, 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 हो. हो, हो. हं, हं.
त्यानंतर एक गीतकार कसबे म्हणून त्यांच्याही गीतावर तुम्ही म्हणजे गौतमी सबसे कातील गौतमी पाटील असे वेगवेगळे लोक जुन्नर तालुक्यातलीच आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
स्नेहा भुजबळ आमच्याच तालुक्यातली आहे, ती पण तुमच्या कार्यक्रमात आहे.
हो, हो, हो. <laughs>
त्यानंतर मी स्वतः पत्रकार, आज पण जेव्हा जेव्हा तुम्ही आलात तेव्हा तेव्हा तुमचं स्वागत केलंय, तुम्हाला विचारलंय.
नेहमी, नेहमी, नेहमी.
मग नेमकं जुन्नर तालुक्याच्या या कलाकारांविषयी काय वाटतं तुम्हाला?
<chuckles> खूप छान वाटतं त्यांची कला बघून खूप छान वाटतं आणि अ, म्हणजे ते त्यांना असं सांगावं लागणार नाही, की बाबा आता माझ्याकडं कलाकार आहे जसं तुम्ही म्हटले, अ, ती पण जुन्नरमधलीच आहे. पण असं नाही की आत्ता मा तिला काही गोष्टी सांगाव्या लागतील. ती तिच्या म्हणजे तिच्या ह्यानी खूप छान कला सादर करते. म्हणून ही कला आपली आतून येत असते. म्हणून कलाकाराला काही बोलायलाच नको. म्हणून कलाकाराला नेहमी नमस्कार. <chuckles>
नक्कीच गौतमी पाटीलचा हा प्रवास यशाच्या शिखरावर जाईल ही आपण आशा बाळगूया. आपला आवाजच्या वतीने आपलं पुन्हा एकदा आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि नेहमी आपण आपला आवाजशी बोलता त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you, thank you. बऱ्याच ठिका म्हणजे बऱ्याच अ, कला बऱ्याच ठिकाणाहून कलाकार येत असतात माझ्याकडं. बरेच अ, म्हणजे य एक ह्या टोकाला आहे तर एक एक ह्या टोकाला आहे. पण सगळे खूप छान कलाकार आहेत. म्हणजे असं नाही की अ, ब- कोणाला सांगावं लागेल. माझे पूर्ण ऑल टीम म्हणजे मला सपोर्ट जी करते ती खरंच खूप छान आहे. सगळ्या पोरींना मानते मी. माझे आमचे बाउन्सर असो आणि असं नाही बाउन्सर आत्ताच आलेत. बरेच वर्ष झालं आमच्याकडे ते बाउन्सर म्हणजे अ, माझ्याकडे आहेत. सगळे कलाकार आहेत. सगळी टीम, ऑल टीम माझी खूप छान आहे. म्हणून सगळ्या टीमला मी खरंच मनापासून धन्यवाद म्हणते. Thank you आणि प्रेक्षक वर्गांना.
नक्कीच टीमवर्क हे तुमच्या यशाचे गमक आहे.
Thank
कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.